नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि मित्रांनो, ह्या योजनेसाठी अर्ज नारी शक्ती या ॲपवर भरायचे आहेत. तर मित्रांनो, या ॲपवर अर्ज करत असताना बऱ्याचशा माता भगिनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये चुका केल्या जात आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या चुका तुम्ही सुद्धा जर करत असाल तर तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो आणि तुम्ही या लाभापासून वंचित राहू शकता. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही कोणत्या चुका करत आहेत व त्या चुका कशा टाळता येतील याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही अर्ज करत असताना तुम्ही तुमचे नाव प्रॉपर जसं तुमचं नाव आधार कार्डवर असेल तसं टाईप करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं लग्नापूर्वीचे नाव जसं तुमच्या ठिशी किंवा जन्म दाखल्यावर असेल त्याप्रमाणे तुम्हाला तेथे टाईप करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे नाव दोन्हीही नावं व्यवस्थित असले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे जन्मतारीख. तर ही जन्मतारीख देखील मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो, जन्मतारीख, नाव आणि तुमची वैयक्तिक डिटेल व्यवस्थित भरल्याच्या नंतर खाली पर्याय येतो डॉक्युमेंट अपलोड करण्याचा. तर मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड करताना देखील मोठ्या प्रमाणात चुका होताना आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये मित्रांनो, बऱ्याचशा व्यक्तींच्या माध्यमातून डायरेक्ट डॉक्युमेंटचा फोटो काढून सिंगल डॉक्युमेंट अपलोड करण्यात येत आहे. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस आधार कार्ड अपलोड करत असतील त्यावेळेस तुम्हाला आधार कार्डचे तुमच्या मोबाईलमध्ये दोन फोटो काढून घ्यायचे आहेत. ते म्हणजे एक फ्रंट साईड आणि दुसरा बॅक साईड, आणि हे दोन्ही फोटो एकत्र करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही फोटो एकत्र केल्याच्या नंतर तुमच्या ॲपमध्ये ते अपलोड करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, तुमचा अधिवासाचा प अधिवासाचा पुरावा म्हणजे वय अधिवास प्रमाणपत्र, आणि जर तुमच्याकडे वय अधिवास प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही पंधरा वर्षापूर्वीचं असलेलं राशन कार्ड किंवा मतदान कार्ड अपलोड करू शकता. परंतु ज्या व्यक्तीकडे पंधरा वर्षापूर्वीचं राशन कार्ड किंवा मतदान कार्ड नसेल त्यांनी वय अधिवास प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. तसेच ज्यांच्याकडे ठिशी किंवा जन्म दाखला असेल त्यांना ते देखील तिथे अपलोड करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं डॉक्युमेंट म्हणजे उत्पन्नाचं कागदपत्र. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला तुमचं जर केशरी किंवा पिवळं राशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला अपलोड करण्याची गरज नाही. परंतु तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी राशन कार्ड नसेल तर तुम्ही तहसील कार्यालयातून उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढून अपलोड करू शकता. परंतु मित्रांनो, ते देखील तुम्हाला जर वेळेवर मिळत नसेल तर तुम्ही स्वयंघोषित उत्पन्नाचा दाखला देखील त्या ठिकाणी अपलोड करू शकता. आणि यामध्ये मित्रांनो, तुम्ही राशन कार्ड ज्यावेळेस अपलोड करत असतील त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. राशन कार्डची पहिल्या पानाची फोटो आणि राशन कार्डची पाठीमागच्या पानाची फोटो दोन्ही फोटो काढून घ्यायच्यात आणि ह्या दोन्ही फोटो पुन्हा एकत्र करून ती फोटो तुम्हाला तिथे अपलोड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं बँक पासबुक बँक पासबुक देखील अपलोड करायचं आहे. आणि बँक पासबुक अपलोड करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुमच्या ज्या बँक खात्यामध्ये आधार लिंक असेल म्हणजे डीबीटी लिंक असेल त्याच खात्यात तुम्हाला बँक पासबुक तिथे अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट फोटो काढून डॉक्युमेंट अपलोड करायचे नाहीत, अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढून घ्यायचे आहेत आणि आधारच्या आणि राशन कार्डच्या त्या दोन्ही फोटो किंवा मतदान कार्डच्या दोन्ही फोटो तुम्हाला एकत्र करून घ्यायचे आहेत आणि नंतर त्या फोटो अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये मित्रांनो हमीपत्र हमीपत्र तुम्हाला त्याची प्रिंटआउट काढून घ्यायचे, त्याच्यावर सही करून ते हमीपत्र अपलोड करायचं आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला शेवटचा ऑप्शन असते ते म्हणजे अर्जदाराचा फोटो. तर मित्रांनो यामध्ये अर्जदाराचा फोटो अगोदर काढलेली गॅलरीमधली फोटो अपलोड करायची नाही. अर्जदाराचा फोटो अपलोड करत असताना डायरेक्ट थेट लाईव्ह फोटो तुम्हाला टाकायचा आहे. लाईव्ह फोटो टाकाल तर तुमचा अर्ज रिजेक्ट होणार नाही. तर मित्रांनो तसेच याबरोबरच अर्ज भरताना ब अनेक तुमचे नाव टाईप करायचे असतील किंवा स्पेलिंग मिस्टेक वगैरे कागदपत्र वेगवेगळी नाव असतील तर ती व्यवस्थित माहिती भरूनच तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आपल्याला नवनवीन सूचना, नवनवीन योजनांची माहिती दिली जात असते. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.